अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंबडचे तहसीलदार मान्य चव्हाणसाहेब यांच्यामार्फत नायब तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले या निवेदनाचं कारण असं होतं की धनगर समाजाचं शरदास्थान आधा आरवड आम्ही ज्यांना म्हणतो ते असे आमदार गोपीजनजी पडळकर साहेब यांच्यावर काही दिवसापूर्वी जो हल्ला करण्यात आला हा हल्ला रोहित पवार यांच्या सांगण्यावरून माधव देवकाते नावाच्या एका माणसाने हा हल्ला घडून आणला होता म्हणून आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अशी विनंती केली सकल धनगर समाज अंबड तालुक्याच्या वतीनं की रोहित पवार यांच्यावर हल्ला करण्याच्या कारणास्तव गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आज आम्ही करण्यात आली आणि याने निवेदनात स्पष्ट सांगितलं जर आपण रोहित पवार यांच्यावर गुन्हा दाखल नाही केला तर या महाराष्ट्रातला तमाम धनगर समाज हा रस्त्यावर उतरून आपली लढाई लढल्याशिवाय राहणार नाही